नमस्कार. अतिशय महत्त्वपूर्ण परिपत्रक. तर दिनांक 7 नोव्हेंबर हा दिवस सर्वच शाळामध्ये विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करायचा आहे. कारण याच दिवशी, कारण हा जो दिवस आहे हा दिवस आपल्या भारताच्या इतिहासामध्ये सुवर्णाक्षराने लिहिलेला आहे. कारण याच दिवशी काय झालेलं होतं, तर दिनांक 7 नोव्हेंबर 1900 या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रतापसिंग हायस्कूल, राजवाडा चौक, जिल्हा सातारा या ठिकाणी शाळेमध्ये प्रवेश घेतलेला होता. आणि याच दिवसाची आठवण म्हणून हा दिवस सर्व शाळामध्ये या ठिकाणी विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करायचा आहे. जेव्हा त्यांनी शाळेत प्रवेश घेतला त्यावेळी त्यांचं नाव भिवा असे होते आणि आजसुद्धा त्या शाळेमध्ये 1914 म्हणजे जे काही रजिस्टर असतं त्या रजिस्टरमध्ये 1914 या क्रमांकासमोर आजही बालभिवाची स्वाक्षरी असून हा ऐतिहासिक दस्तऐवज शाळा प्रशासनाने काय केलेला आहे, जपून ठेवलेला आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा शाळा प्रवेश दिन म्हणजेच एका अर्थाने शैक्षणिक क्रांतीची आणि युगांतराची चाहूल म्हटली पाहिजे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पाऊल शाळेत पडल्यामुळेच ते स्वतः सुशिक्षित व प्रज्ञावंत तर झालेच, परंतु अनेक करोडो दलितांचे, वंचितांचे उद्धारकर्तेही झाले. आणि ते शाळेत गेल्यामुळेच आपण ज्या संविधानाचा आज सर्वात आदर्श संविधान म्हणून जगभर गौरव करत असतो त्या भारतीय संविधानाचे ते काय आहेत, शिल्पकारही ठरलेले आहेत. कारण आपला भारत देश आज त्या भारतीय संविधानावरच चालतो. आणि भारतीय समाजामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय व मानवी मूल्य हे रुजवली गेली ते कोणामुळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच. आणि त्यांचा शाळा प्रवेश दिन हा अत्यंत महत्त्वाची आणि इतिहासाची कूस बदलाव्यास लावणारी एक क्रांतिकारी घटना ठरते. म्हणून या ठिकाणी प्रत्येकाने हा दिवस आपल्या शाळेमध्ये विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करायचा आहे. आणि त्यानिमित्त शाळेमध्ये वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा तसेच काव्यवाचन स्पर्धा सुद्धा शाळेमध्ये घ्यायचा आहे. म्हणजे विद्यार्थ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे काही कार्य आहे, त्यांनी केलेलं कार्य हे नक्कीच आपल्या या पिढीला नक्कीच समजेल. म्हणून हा खूप चांगला निर्णय शासनाचा आहे. तर पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोटी कोटी नमन. धन्यवाद.